नमस्कार, मी अरुण सावंत, shivsena प्रवक्ता, महाराष्ट्र. सी ए ए हा कायदा केंद्र सरकारने कालपासून लागू केलेला आहे, म्हणजेच काल या कायद्याची अधिसूचना जारी झाली. आता आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी दोन हजार एकोणीस साली हा कायदा बनविला. याच्या अगोदर सुद्धा एकोणीसशे पंचावन्न पासून हा कायदा लागू झालेला होता, परंतु मध्यंतरी त्याच्यामध्ये जवळजवळ सहा वेळा अनेक प्रकारची संशोधनं केली गेली. त्यानंतर एकोणीस साली नरेंद्र मोदीजींनी याच्यामध्ये सुधारणा करून हा कायदा लागू केला, परंतु अधिसूचना काही कारणास्तव निघाली नव्हती. दोन हजार एकोणीस नंतर अनेक आंदोलनं गैरसमजामुळे केली गेली. शाहीन बागेमध्ये सुद्धा शंभर दिवसांचं आंदोलन चाललं. काही विरोधकांनी चुकीच्या गोष्टी समाजामध्ये पसरविल्या गेल्या, खास करून मुस्लिम समाजाच्या विरोधात हा कायदा केला गेला आहे अशी गैरसमजूत पसरविली गेली. परंतु मुस्लिम समाज काय कोणत्याही समाजाच्या विरोधात हा कायदा नाही. हा कायदा मुळात भारतात राहणाऱ्या जनतेला लागूच होत नाही, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी नागरिकत्व आहे, त्यांच्या नागरिकत्वाला कोणत्याही प्रकारची बाधा नाही. जी लोक, जे परप्रांतीय किंवा जे अल्पसंख्याक परप्रांतीय पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशांमधून आपल्या देशामध्ये, त्यांच्या देशामध्ये त्यांना जो काही त्रास होतो अल्पसंख्याक असल्यामुळे, त्यामुळे ते आपला देश सोडून भारतात येतात आणि राहतात. अशा दोन हजार डिसेंबर एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत च्या लोकांना, म्हणजे चौ दोन हजार चौदा साली जी लोक भारतामध्ये येऊन इथे स्थायिक झालेली आहेत त्यांनाच हा कायदा नागरिकत्व देणार आहे. भारतातील मुस्लिम समाजाच्या नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, हे कृपया भारतातील मुस्लिम समाजातील लोकांनी लक्षात ठेवावे. जे विरोधक अशी चुकीची बाब सांगत आहेत त्यांना कडक शासन झालं पाहिजे. आपण सर्वांनी एक लक्षात घ्यावं की या तीनही देशातील अल्पसंख्याक लोक आपल्या देशात येतात का, तर आपल्या देशावरती त्यांना विश्वास आहे आणि दोन हजार चौदा पासून ते आपल्या देशात राहत आहेत, म्हणून आपला देश त्यांना आपल्यामध्ये सामावून घेत आहेत. मात्र या तीनही देशांमधून जे अल्पसंख्याक नाहीत आणि असे मुस्लिम जर या देशात येत असतील तर त्यांना आपला देश नागरिकत्व देणार नाही. का देणार नाही? तर त्यांच्या देशामध्ये म्हणजे पाकिस्तान, अफगाणिस्तान या देशामध्ये, बांगलादेश या देशांमध्ये ते अल्पसंख्याक नाही आहेत, मग त्यांनी आपल्या देशातच राहावं. अशा मुस्लिमांनी आपल्या देशात राहावं, त्या लोकांना मात्र भारत नागरिकत्व देणार नाही. आता यामध्ये बघा, बौद्ध, जैन, हिंदू, ईसाई, शीख हे सर्व चालतील, परंतु मुस्लिम चालणार नाहीत, कारण त्यांच्या देशांमध्ये ते अल्पसंख्याक नाहीत. इतर समाजाची माणसं अल्पसंख्याक आहेत, म्हणून आपण त्यांना हे नागरिकत्व बहाल करत आहोत. तेव्हा भारतामधील मुस्लिमांनी बिनधास्त भारतामध्ये राहावं, त्यांच्या नागरिकत्वाला कोणत्याही प्रकारची बाधा नाही आहे, हे मी पुन्हा पुन्हा सांगत आहे. आणि म्हणूनच आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि केंद्र सरकारने लागू केलेला हा सी ए ए कायदा, या कायद्याचं मी स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.